खान इथं ओरडायला लागला, दगा झाला. तटबंदी आपण बघता ही 5 किलोमीटर आहे. याचं बांधकाम आपल्या मावळ्यांनी 2 वर्षात केले. आपल्या घरामध्ये पण पारी आहेत 5-6 किलोच्या, या 50 किलोच्या आहेत. या राजांना संपवण्यासाठी आदिलशाह बादशाहनी पैजेचा विडा लावला. आता विडा उचलणारा कोण होता? अफजल खान. यालाच काय म्हणतात? मराठ्यांचा गनिमी कावा. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे. आणि आपल्या महाराजांची पण 13वी पिढी आहे. ते राहतात कुठे? आपल्या साताऱ्याला. त्यांचं नाव आहे छत्रपती उदयनराजे भोसले. हा किल्ला आजही त्यांच्या मालकीत आहे. त्यावेळेला महाराज प्रतापगडावरून अफजल खानाच्या भेटीला निघाले ना, पहिला रुद्र अभिषेक या मंदिरात झाला होता. आपल्या महाराजांची आठवण म्हणून हे स्मारक 1957ला बसवण्यात आलं. सह्याद्रीच्या गरुडानं आपल्या तीक्ष्ण नजरेने हेरलं, त्याच्यावर तटबंदीचा मुकुट चढवला. त्याचं नाव आहे Killa pratpgad.
तर आज आपण आलो आहोत प्रतापगड एक्सप्लोर करण्यासाठी. तर आज आपल्याला या गडाबद्दल माहिती सांगणार आहेत आपले दादा.
नमस्कार, माझं नाव आहे प्रवीण जंगम आणि आज आपण किल्ला प्रतापगड बघण्यासाठी इथपर्यंत आलेला आहात. तर आज मी तुम्हाला प्रतापगडाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. आता आपण किल्ला बघण्यासाठी इथपर्यंत आलेला आहात. हा प्रतापगड किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला गड आहे. आता जो किल्ला आपण बघत आहात हा प्रतापगड. आधी हा डोंगर होता आणि याचं नाव काय? भोरप्याचा डोंगर. आपण लहानपणी इतिहासामध्ये वाचलेलं आहे, चौथीच्या पुस्तकामध्ये हा इतिहास आहे, भोरप्या नावाचा डोंगर. याच्या खाली बघा सगळीकडे जंगलच आहे. त्याला काय बोलतात? जावळीचं खोरं. आणि जावळीचे मोरे होते. त्या राजांनी जावळीच्या चंद्रराव मोऱ्याला समजवलं की आपण मराठे आहोत, आपण एकत्र व्हा, स्वराज्य वाढवा. पण जावळीचे मोरे गद्दार होते. त्यांनी राजांना विरोध केला की ही जावळी आमचीच आहे, हे राज्य आमचं आहे आणि आम्ही राजे आहोत. तुम्ही काल राजे झाला, तुम्हाला राज्य दिलं कुणी? जावळीला लढाई झाली. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः जावळीत उतरले आणि जावळीचे मोरे पळाले आणि या जावळीच्या वाड्यावर मुरारबाजी देशपांडे लढत होते. म्हणजे छत्रपती शिवाजी राजांनी जावळी जिंकताना त्यांना जावळीमध्ये मुरारबाजी सापडले होते. आपल्या राजांनी त्यांचं मन वळवलं, त्यांना आपल्या स्वराज्यात सामील केलं आणि जावळी जिंकण्यात आली. जावळीचे मोरे रायगडावर पळाले, त्यांना राजांनी शोधलं आणि जावळी काबीज केली.
ज्यावेळेस जावळी मिळाली तो दिवस होता 15 जानेवारी 1656ला. जावळी घेतल्यानंतर हा प्रतापगड इथं बांधण्यात आला. 1656ला गडाचं कामकाज चालू झालं. 1658ला हा किल्ला बांधून झाला आणि गडाचे शिल्पकार त्यांचं नाव आहे मोरोपंत पिंगळे, हिरोजी इंदुलकर, अर्जोजी यादव यांनी मिळून हा प्रतापगड इथं बसवला. आता गड तर बांधला, पण विजापूरचा आदिलशाह खवळला, कारण त्याची जावळी आपण घेतली होती. राजांना संपवण्यासाठी आदिलशाह बादशाहनी पैजेचा विडा लावला. आता विडा उचलणारा कोण होता? अफजल खान. आदिलशाहीचा मोठा सरदार होता. या अफजल खानाची उंची 7.25 फूट आहे. त्याच्या तर अंगात एवढी ताकद होती, हत्तीला खान ढकलायचा, पहारेला वाकवायचा, जेवायला बसला तर बोकड खायचा. तोच अफजल खान या लढाईला निघाला. येताना अफाट सैन्य घेऊन आला. आपली मंदिरं पाडली. तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, वाई. अफजल खान कोण होता? वाईचा सुभेदार. या महाबळेश्वरच्या खाली वाई लागते आणि अफजल खान तिथला सुभेदार आहे. 10 वर्ष तो वाईचा सुभेदार होता. त्याला जावळीची खडानखडा माहिती होती. त्यांनी शिवाजी राजांना भेटण्यासाठी आपला वकील पाठवला. त्या वकिलाचं नाव आहे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. आता खानाचा वकील प्रतापगडावर आला. त्यावेळेस महाराज सांगतात की आम्ही खानास घाबरलो, खानाला समजवा, शिवाजी राजे खानाला भेटायला तयार आहेत, पण जावळीला आम्ही वाईस येणार नाही. आता अफजल खानाचं म्हणणं होतं की महाराजांनी वाईत भेटायला या, पण महाराज वाईला गेले नाही. त्यांना माहिती होतं खुल्या मैदानात जर आपण गेलो तर आपला पराभव, कारण आपल्याकडे तेवढं सैन्य नाही. आता खानाने आपल्या सोबत हत्ती आणले होते, घोडे आणले होते, तोफा, उंट, बैलगाड्या. अफजल खान सगळा लवाजमा घेऊन या जावळीच्या खोऱ्यात आला. आता आपण महाबळेश्वरातून खाली आलात, येताना रस्त्याला आंबेनळी घाट लागतो. तो घाट आत्ताच आहे. 400 वर्षापूर्वी या जावळीत उतरायला एक रस्ता होता, त्याचं आजही नाव आहे रडतोंडी घाट. महाबळेश्वरला बघा मेटतळे म्हणून गाव आहे आणि वरती सनसेट पॉइंट लागतो. त्या सनसेट पॉइंट पासून या पार गावापर्यंत एक पायवाट उतरते. त्याच पायवाटेनं अफजल खान सैन्य उतरत घेऊन जावळीत आला. त्याच्या भेटीला आपले वकील गेले. त्यांचं नाव आहे गोपीनाथ पंत बोकील. ते खानाच्या भेटीला गेलेत. त्यांनी अफजल खानाला समजवलं की महाराज तुम्हाला घाबरतात, तुम्ही काय करा, हे सैन्य खालीच ठेवा, भेटायला येताना 10 लोक सोबत आणा. आता अफजल खानाला तशी अट घालण्यात आली आणि छत्रपती शिवाजी राजांनी या खानाच्या भेटीला शामियाना उभा केला. आता शामियानाची जागा समोर आहे बघा, याच ठिकाणी खानाला मारलंय बघा. तो पांढरा चौतारा दिसतोय का?
ओके, तिथे.
या जागेवर अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाली. मग या भेटीचा शामियाना कुणी बांधला? हिरोजी इंदुलकर यांनी. आणि तो शामियाना सजवण्यात आला. या शामियानामध्ये सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती, रेशमी पडदे, सुंदर गालीचे होते. आता अफजल खान आणि त्याच्या सोबत त्याचे बॉडीगार्ड होते. त्या खानाचा बॉडीगार्ड कोण? सय्यद बंडा. त्याचा मुलगा फाजल खान. खानाच्या सोबत होता अब्दुल खान, रहीम खान, पैलवान खान आणि महाराजांचे काका पण होते बंबाजी भोसले म्हणून. मग या खानाच्या बाजूने होते आणि खानाच्या सोबत पिलाजी राजे मोहिते होते, शंकरराजे मोहिते होते, पांढरे सरदार होते आणि आपल्या राजांच्या सोबत होते जीवा महाले, संभाजी कावजी कोंडाळकर, आपले येसाजी कंक, कोंडाजी कंक, काताजी इंगळे, सुर्जी काटके होते, विसाजी मुरंबक होते, संभाजी करवर, कृष्णाजी गायकवाड आणि सिद्धी इब्राहिम. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान भेट या जागेवर कधी झाली? 10 नोव्हेंबर 1659, वार गुरुवार आणि दुपारी ती भेट झाली. आता आपले महाराज आपल्या वकिलांसोबत गड उतार झाले. आता राजांच्या सोबत हे 10 अंगरक्षक होते. मग भेटीला जाण्यापूर्वी राजांनी खानाला निरोप पाठवला की आम्ही आपल्या भेटीला आलो, पण तुम्ही या सगळ्या लोकांना शामियानातनं बाहेर काढा. आता अफजल खान सय्यद बंडाला घेऊन शामियानामध्ये बसला होता. पण राजांचे वकील सांगतायत की खानाला शिवाजी महाराज घाबरलेत. आता अफजल खानाचा वकील शामियानामध्ये गेल्यानंतर सय्यद बंडा तिथून बाहेर पडला. शामियानाच्या आत छत्रपती शिवाजी महाराज आतमध्ये गेले. आता या खानानं काय केलं, राजांना पाहिलं आणि आलिंगन घातलं. या राजे भेटा आम्हाला. या दोघांची इथं गळा भेट. खानानं राजांना मिठी मारली, डाव्या बगलेमध्ये धरलं आणि वरून खंजर मारला. आता खानाचा पहिला वार त्यांच्या पाठीवर झाला. अंगाला चिलखत, महाराज वाचले. खानाचा वार चुकला. याच खानानं राजांच्या डोक्यावर वार केला. पोलादी जिरेटोप होता. छत्रपती शिवाजी महाराज तिथेही वाचलेत. याच खानानं राजांच्या डोक्यावर वार केलाय. मग त्यावेळेला राजांकडं वाघनख होतं. खानाचं पोट फाडलं, त्याच्या पोटात बिचवा मारला. त्याच्या आतड्यानी आतड्या राजांनी बाहेर काढल्या, म्हणजे खानाचा कोथळा बाहेर आला. अफजल खान इथं ओरडायला लागला, दगा झाला. याचा आवाज ऐकून त्याचा बॉडीगार्ड सय्यद बंडा होता, त्यानंच राजांवर दान पट्टा मारला. आपले जीवा महाले होते, त्यांनी सय्यद बंडाचा उजवा हात वरच्यावर उडवला. तिथं आपली म्हण आहे, होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी, आणि छत्रपती शिवाजी राजे या जागी वाचले. आता अफजल खान त्या शामियानाच्या बाहेर पळाला. त्याचं राजांनी पोट फाडलं होतं, तो काही लगेच मेला नाही. तोच अफजल खान शामियानाच्या बाहेर पळाला आणि त्याचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी राजांवर धावून आला.
त्यानं राजांच्यावर तलवार मारली. ती तलवार महाराजांच्या कपाळी घासली. महाराज त्यांना अडवत होते, आमच्यावर तलवार चालू नका, आम्ही तुम्हाला मारणार नाही. ते पंत ऐकले नाही, तलवार मारलीच. पण राजांनी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी मारला. तोपर्यंत खान पळून गेला. त्याला कोणी पकडला? संभाजी कावजी कोंडाळकर. एकटे संभाजी कावजी होते. हे खानाच्या मागं धावत गेले. त्याचे 12 लोक त्याला उचलून चालले होते. त्याच 12 जणांचे यांनी पाय तोडले. खानाची पालखी पाडली आणि खानाचं मुंडकं धडापासनं वेगळं केलं. मग ते मुंडकं घेऊन प्रतापगडावर आले. आता या अफजल खानाला मारून त्याची कबर छत्रपती शिवरायांनी इथं बांधली. मग खानाला मारल्यानंतर मुंडकं जिजामातेला दाखवायला नेलं होतं. आपल्या महाराजांच्या आई होत्या जिजामाता, त्यांना ते मुंडकं दाखवायला राजगड किल्ल्यावर घेऊन गेले. राजगड किल्ला आपल्या पुण्यात आहे. खानाचं मुंडकं राजगडावर आणि धड इथं, असे कबर दोन आहेत. तोच अफजल खान मारून आपल्या छत्रपतींचा इथे प्रताप झाला. म्हणजे शिवाजी राजांनी खान मारला म्हणजे एक राक्षस मारला. त्यावेळेस झालेला हा प्रताप, गडाचं नाव आहे प्रतापगड म्हणून. आणि गडाला आधीचं नाव आहे जावळीचा गड, कारण हा किल्ला या जावळीच्या खोऱ्यात येतो. आता जावळी हे गावाचं नाव आहे आणि जावळीचं खोरं म्हणजे हे सगळं जंगल. आधीच्या काळात सूर्याचा किरण जावळीत पडत नव्हता. दिवसा जावळीला अंधार राहायचा. अशा जावळीत महाराजांनी खानाला मारलं. आता आपण गडावरती जाणार आहात या पायऱ्या चढून. या पायऱ्या आपल्या काळात बांधलेल्या आहेत. आधी गडावर जायला मातीचा कच्चा रस्ता होता. गडावर घोडेस्वार जात होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी रायगड किल्ला. पण रायगड किल्ला याच्या मागच्या बाजूला आहे. किल्ल्यावरनं बघायला मिळतो. मग गडाच्या आजूबाजूला पण किल्ले आहेत. रायगड, राजगड, तोरणा, मकरंदगड, कांगोरीगड, चंद्रगड, वासोटा हे सगळे किल्ले गडाच्या बाजूला आहेत आणि किल्ला त्यांच्या मध्ये आहे. आता आपण प्रतापगड किल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ आलेलो आहे आणि गडाला एकच दरवाजा आहे येण्या जाण्यासाठी, पण दरवाजा खालून बघताना दिसून येत नाही. जर आपल्या पाठीमागे बघाल तर दोन भिंती समोरासमोर दिसतात. त्याला आपण काय म्हणतो, गोमुखी रचना. आणि गाईचा म्हणजे तोंड असतं तसा हा दरवाजा बनवलाय. म्हणजे दरवाजा खालून जर पाहिला समोरच्या भिंती नजरेस पडतात आणि दरवाजा तोडायला हत्तीचा किंवा लाकडाचा ओंडका आणला जायचा. आता इथे खालती बघा छोटासा टन दिलेला आहे. हत्ती किंवा लाकूड सरळ दरवाजामध्ये येणार नाही आणि दरवाजा लहान असल्यामुळं जास्त लोक आत जाऊ शकत नव्हते.
बरोबर.
आणि आतमध्ये जे दरवाजे आहेत हे आत्ता बसवलेत. जुना दरवाजा आतमधल्या बाजूला ठेवलेला आहे. आपल्या गडाला जी तटबंदी आपण बघता ती 5 किलोमीटर आहे. याचं बांधकाम आपल्या मावळ्यांनी 2 वर्षात केले.
आज आपलं स्वतःचं घर होत नाही 2 वर्षात, आणि या गडाला 400 वर्ष झालेली आहेत. याच्या बांधकामामध्ये चुना, गुळ, वाळू, शिस, उडदाची डाळ, नारळाचा काथ्या, तुरटी, शंखाचा चुरा, कात, मध, पेंड्याचा रस हे सगळं मिक्स केलेले आहे. आणि किल्ला बांधून 400 वर्ष आता होत आली. या बांधकामाच्या मध्ये मध्ये बघा, हे पांढरं जे काही दिसतंय हे सगळं आत्ता केलंय, नवीन बांधकाम. आणि बांधकाम आता चालू आहे. किल्ल्याचं बांधकाम आता 2 वर्ष झाली चालू आहे. आता आपण या दरवाजापर्यंत 95 पायऱ्या चढून आलो. समजा शत्रू दरवाजाच्या पुढे उभे राहिला तर समोरच बघा तिथे एक खिडकी दाखव, त्या भिंतीला समोरच खिडकी आहे. शत्रू दरवाजाच्या जवळ आल्यानंतर तोफेचा मारा गेटवर केला जायचा. एकटा मावळा शत्रूला भारी पडतो. यालाच काय म्हणतात, मराठ्यांचा गनिमी कावा. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे. आपल्या गडाचा पूर्ण फोटो दाखवलेला आहे. आणि या बाजूला बघा झेंड्याचा बुरुज आहे. आपण प्रतापगड किल्ला फोटोमध्ये पाहत आलो, हाच तो फोटो. या बुरुजाच्या खाली आपल्या गाड्या पार्किंग होतात. आपले जे सैनिक होते, मावळे होते, इथून लक्ष ठेवायचे. त्याला मराठीमध्ये टेहळणी म्हणतात. आणि अफजल खानाला मारल्यानंतर ज्या वेळेला महाराज प्रतापगड चढून आले त्याच वेळेला तोफेचा इशारा दिला होता. मग हा तोफेचा आवाज या गडाच्या खालच्या लोकांना मिळालाय. म्हणजे गडाच्या खाली जावळीच्या खोऱ्यात आपलं सैन्य लपून बसलं होतं. खान मारल्यानंतर त्याचं सैन्य जावळीतच मारलं होतं. त्यावेळेला आपलाच विजय झाला होता. तो विजयाचा आवाज होता, म्हणजे तोफेचा इशारा होता. आणि इथे बघा भगवा निशाणपणे प्रत्येक किल्ल्यावरती आपला भगवा फडकवायचे. अफजल खानाला मारूनच छत्रपती शिवरायांचा विजय या किल्ल्यामध्ये झाला होता. आधी तर इथं लढाई झाली नव्हती. अफजल खानाला मारल्यानंतरच इथं लढाई संपली आणि जावळीवर परत आक्रमण झालं नाही. कारण या गडाला कधीच वेढा पडलेला नाहीये. वेढा देणारा वेढा होईल असा आपला किल्ला आहे. आणि या किल्ल्याचं एक छोटंसं वर्णन आहे. हा किल्ला रायगडच्या पूर्वेला बांधलेला आहे. रायगडच्या पूर्वेला, महाबळेश्वरच्या पश्चिमेला, सह्याद्रीच्या घाटात, जावळीच्या ओठात एक उंचच उंच शिखर आकाशी झेप घेत होतं. त्याला सह्याद्रीच्या गरुडानं आपल्या तीक्ष्ण नजरेने हेरलं. त्याच्यावर तटबंदीचा मुकुट चढवला. त्याचं नाव आहे किल्ले प्रतापगड. म्हणजे महाराजांची नजर या डोंगरावर होती. आधी हा नुसता डोंगर होता, त्याचा महाराजांनी गड बांधला. आणि प्रतापगड किल्ला हा 52 एकरात येतो. 2 वर्ष एक दिवस महाराजांनी किल्ला उभा केलाय.
आज आपल्या काळामध्ये बघा, सगळं बांधकाम जे दिसतंय आपल्याला हे सर्व जुनंच आहे. फक्त जे काही पडलेलं आहे त्याचं बांधकाम आता चालू आहे. ह्याच्यामध्ये बघा छोटे छोटे दगड लावले, हे आत्ताचे आहेत. आणि हे खालचे दगड बघा जुने आहेत, म्हणजे मोठे दगड आहेत, आपल्या मावळ्यांनी आणलेले. त्यावेळेला काही क्रेन मशिनरी नव्हते, हे सगळे दगड आपल्या लोकांनी लावलेले. आणि त्यावेळेला दगड खोदायला पहारेचा वापर व्हायचा. आपल्या घरामध्ये पहार असते, तिचं वजन आहे 5-6 किलो. गडावर तुम्ही पहार बघा 50 किलोची, ही बघायला भेटते आपल्याला भवानी मंदिरा. आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये एका दरवाजानं आलो, लगेचच दुसरा दरवाजा दिसतोय बघा. हा बाले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी मंदिराकडे जाण्याचा रस्ता होता. त्याला पण नाव आहे राजमार्ग. म्हणजे त्या काळामध्ये राजांना पालखीने नेलं जात होतं. हा पालखी मार्ग आहे. आता याचं काम चालू आहे म्हणून तो रस्ता सरकारनं बंद केलाय. आपण आता पायऱ्या चढून भवानी मंदिरात जातो. इथे वरती बघा दीपस्तंभ, भवानी मातेचं मंदिर आहे. आता मंदिरामध्ये आपण जाणार या रस्त्यानं आणि त्याच्याच खाली बघा ते गॅलरी पण आहे कोपऱ्यातलं. हे आत्ताचं बांधकाम आहे. त्या काळामध्ये इथंच नगाडे वाजवायचे म्हणून त्याला नगारखाना म्हटलेलं आहे. शत्रू आला की बुरुजावरनं बघायचं आणि किल्ल्यावर नगाड्यांचा इशारा व्हायचा. तो एक सिग्नल राहत होता, त्यांचा आवाज मावळ्यांपर्यंत पोचायचा आणि लढाईला सगळे तयार राहत होते. या गडावरती मावळे लोक राहत होते, त्यांना अन्नधान्य हे खालच्या गावातून पुरवलं जायचं. समजा गडावरची रसद संपली, म्हणजे त्यावेळेचं धान्य वगैरे संपलंच, तर गडांवरती भुयारी मार्गातून सगळा व्यवहार केला जायचा. आपल्या गडावर जरी संकट पडली तरी भुयारी मार्गाने ते लोक उतरायचे. आता आपल्या गडाला 7 भुयारी मार्ग आहेत, त्याच्यातला एक भुयारी मार्ग आपल्या जवळ आहे. आता आपण उभे आहात तुमच्या पाठीमागच आहे. आता हा रस्ता बंदच केलाय, खाली दरी असल्यामुळं. त्या काळामध्ये इथून मावळे खाली उतरायचे. आता आपण जरी गेलात, पाय घसरला तर आपण दरीत पडतो. आणि गडावर बघा लोक राहतात, मावळ्यांची घरे. जे लोक गडावर राहत होते त्यांची पिढी आजही राहते आणि आपल्या महाराजांची पण 13वी पिढी आहे. ते राहतात कुठे? आपल्या साताऱ्याला. त्यांचं नाव आहे छत्रपती उदयनराजे भोसले. हा किल्ला आजही त्यांच्या मालकीत आहे. मग ते गडावरती येतात केव्हा? तर नवरात्रमध्ये. तर नवरात्र उत्सव असतो, भवानी मातेची आरती पूजा ही त्यांच्या हस्ते असते. आता आपण त्या भवानी मातेच्या देवळामध्ये जाणार आहे. आता आपण अर्धा गड चढून इथं आलो. अर्धा गड म्हणजे वरचा बाले किल्ला. आता आपण आहे ना भवानी मातेच्या मंदिरात आहे आणि हे समोर भवानी मातेचं देऊळ आहे. आतमध्ये आपण जातो देवीची मूर्ती बघायला. शाळीग्राम दगडात बनवलेली मूर्ती आहे. मूर्तीचा दगड आपल्या देशातला नाहीये, हा नेपाळमधून आणलेला आहे. याच नेपाळ देशात गंडकी नावाची नदी, त्या ठिकाणी शाळीग्राम दगड सापडतो.
हा दगड आत्ता सुद्धा अयोध्यामध्ये आणलाय राम मंदिरासाठी. म्हणजे रामाची मूर्ती ज्या दगडात बनवली तो शाळीग्राम दगड आहे. आणि छत्रपती शिवाजी राजांनी भवानी मातेसाठी हाच दगड आणला. मग तो राजगड किल्ला आहे ना पुण्यामध्ये, तिथं आपले एक सरदार राहायचे, त्यांचं नाव आहे बंबाजी नाईक पानसरे. त्यांनी बनवून दिली मूर्ती, 8 हातांची अष्टभुजा. आणि प्रतापगडावर स्थापना कधी केली? 1661ला, अफजल खान वधानंतर. इथे एक तलवार आहे हंबीरराव मोहिते यांची, आपल्या स्वराज्याचे चौथे सरसेनापती. अफजल खान लढाईला नेतोजी पालकर होते, नंतर प्रतापराव गुजर झाले, मग हंबीरराव मोहिते. आता अफजल खान लढाईला एका दिवसाला ह्या लोक म्हणजे 600 मावळे मारले होते, 600 शत्रू एका दिवसात मारले होते. याच तलवारीने ते मारलेले आहे, म्हणून तलवारीला 6 स्टार इनाम आहे. असा नियम आहे, 100 लोक मारली 1 स्टार तलवारीवर दिला जाणार. त्यावेळेला 600 लोक मारल्याचा पुरावा 6 स्टार. तलवारीच्या वरती आपल्याला नाव बघायला मिळेल, ते नाव आहे कान्होजी हंबीरराव मोहिते. आणि हे समोर बघा छोटे मोठे तोफ दिसतात, ह्या तोफा घेऊन आपले मावळे लढाईला जायचे. मग या तोफा खांद्यावर घेऊन चालवायची. आता पहिल्या नंबरचं बघाल तर हातात धरायची तोफ, 100-125 किलो त्याचं वजन आहे. 3 नंबरला बघा वाकडी दिसते ना, सारखं पहार येते दगड काढायला. आपल्या घरामध्ये पण पहारी आहेत 5-6 किलोच्या, या 50 किलोच्या आहेत. आता आपण बाले किल्ल्यामध्ये आलेला आहात आणि बाले किल्ल्याच्या आतमध्ये हे महादेवाचं मंदिर आहे. काम करताना या जागेवर पिंड सापडली होती आणि ही पिंड स्वयंभू आहे, म्हणजे जमिनीमध्ये शिवलिंग सापडलं यासाठी महाराजांनी शंकराचं मंदिर बांधलेलं आहे आणि भवानी मातेचं खाली बांधलं. ज्यावेळेला महाराज प्रतापगडावरून अफजल खानाच्या भेटीला निघाले ना, पहिला रुद्र अभिषेक या मंदिरात झाला होता आणि खानाला मारून ती इच्छा पण इथं पूर्ण झाली. याचं नाव आहे इच्छापूर्ती मंदिर. या मंदिराच्या समोर आपण उभे आहात, ही आपली दरबारची जागा होती. त्यावेळेला या जागेला काय बोलायचे, सदर खलबत खाना, त्यांचा न्याय निवाडा हे सर्व इथंच होत होतं. आणि हे बांधकाम बंदिस्त होतं, म्हणजे त्यावेळेला इंग्रज लोक इथं आले, उद्ध्वस्त झाला, त्यामुळे जागा रिकामी झाली. मग छत्रपती शिवरायांचा दरबार मंदिराच्या समोरच आहे. जर आपल्यासोबत कोणी गद्दारी केली असेल तर त्या गद्दारांना शिक्षा इथं सुनावली जाईल. आणि देण्याची जागा आहे ना पाठीमाग आहे, त्याला आपण कडेल लोट म्हणतो.
समोरच तिथे बघा, हे छोटं स्मारक बांधलेलं आहे ना, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. खालती जे गार्डन आहे हे आत्ताच आहे. त्या काळात हा बाले किल्ला होता. आपले महाराज स्वतः येथेच राहत होते. आता ही मूर्ती आपण जी पाहता ना, तिथे राजवाडा होता. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना राहण्याची व्यवस्था या बाले किल्ल्याच्या आत होती. आता महाराजांच्या सोबतच त्यांचे काही मोठे खास सरदार होते, काही मंत्रिमंडळ होतं, हे लोक आसपास राहत होते. आता हा बाले किल्ला तसा मोठा आहे. आता आपल्यामध्ये हे गार्डन नवीन झाले, त्यामुळे तर आपल्याला दिसतं तसं. आणि बाले किल्ल्याला तटबंदी खूप मोठी आहे, कारण जसा मोठा किल्ला खाली होता तसाच बाले किल्ला उंच आहे. आता गडाच्या खालून शत्रू आपल्याकडे बघू शकत नाही, आपण त्यांच्याकडे बघू शकता. अशा रीतीनं किल्ल्याला तटबंदी, बुरुज याचं बांधकाम त्यांनी करून घेतलं आणि मध्यभागी वाडा बांधला. त्यांचीच आठवण राहायला पाहिजे, कारण तो वाडा इंग्रजांनी उद्ध्वस्त केलाय. आपल्या महाराजांची आठवण म्हणून हे स्मारक 1957ला बसवण्यात आलं. हे बनवलं कुठे? मुंबईला, विले पार्ले, रामचंद्र पांडुरंग कामत यांनी. पंचधातूचं आहे. याचं वजन 4.5 टन आहे, 4,500 किलो.
अरे बाप.
ते आणलं कसं असेल? ज्यावेळेला ते इथं आणण्यात आलं त्याचे वेगवेगळे 17 भाग इथं आणले आणि इथं जोडलेले. बघताना वाटतं आपल्याला नवीन आहे. या मूर्तीला आत्ता 68 वर्ष झाली. या मूर्तीचं उद्घाटन भारताच्या पहिल्या पंतप्रधानांनी केले, पंडित जवाहरलाल नेहरू.